मी डॉक्टर अनिता चोरे, प्रमुख शास्त्रज्ञ, कोरडवाहू शेती संशोधन प्रकल्प, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. कोरडवाहू शेती संशोधन प्रकल्प येथे आम्ही 5 विषयांवर संशोधन करतो, जसे की पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन, पीक आणि पीक पद्धती, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, जमिनीचा पर्यायी वापर आणि ज्याला आपण कॉन्टिन्जन्सी क्रॉप प्लॅनिंग म्हणतो, आपत्कालीन पीक नियोजन. म्हणजे जसं की पाऊस वेळेवर न येणे, पाऊस एकदा सुरू झाला की अति पाऊस पडणे, पावसामध्ये खंड पडणे, तर ह्या अशा ज्या ॲबरंट कंडिशन्स येतात याला अनुसरून आपण पिकांची निवड कशी करावी व कुठल्या शेती पद्धती आहेत ज्याचा आपण वापर करावा जेणेकरून शेतकऱ्यांचे उत्पादन वाढेल. एक आम्ही जे मॉडेल बनवलेलं आहे याच्या माध्यमातून मी एक तुम्हाला थोडक्यात सांगू शकते की शेतकऱ्यांना आम्ही नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो की तुमच्या जमिनीला थोडा जरी उतार असेल तरीही शेताला काही प्रक्रिया न करता तुम्ही सोडू नका. जेव्हाही पिकाची पेरणी करा किंवा ज्या पण काही कल्टिवेशन प्रॅक्टिसेस आहेत त्या नेहमी उताराच्या आडव्या कराव्या, जेणेकरून आपण प्रत्येक वेळी पाण्याला एक अटकाव करू शकतो, पाणी शेतामध्ये मुरेल, मौल्यवान जी आपली जमीन आहे ती शेतातून वाहून जाणार नाही. त्यासाठी आपण काही चर खोदू शकतो जेणेकरून की ते पाणी तिथे मुरेल. अशा ठिकाणी जिथे की खडकाळ जमीन आहे तिथे तुम्ही काही कोरडवाहू फळशेती आहे त्याचा उपयोग करू शकता. पुढे आंतरपीक पद्धतीचा वापर जर आपण केला तर जशी आपत्कालीन परिस्थिती येते त्याच्यामध्ये एखाद्या पिकाचं नुकसान होते तर तो आपण टाळू शकतो की पर्यायी पिकाचा आपल्याला वापर मिळू शकतो. जमिनीला नेहमी आच्छादित ठेवणे हे फार जरुरी आहे, जेणेकरून जो पावसाच्या पाण्याचा जो इम्पॅक्ट असतो तो कमी होतो आणि जमिनीची झीज कमी होते, धूप कमी होते, जेणेकरून आपल्या जमिनीची उत्पादकता वाढते आणि आपल्याला पर्यायी उत्पन्न जास्त मिळते. शेतातील पाणी जे आहे ते पाणलोट ही जी संकल्पना आहे त्या दृष्टीने इतरत्र न वाहता ते एका लाईनमध्ये यावे आणि ते आपण नंतर शेततळ्यामध्ये व्यवस्थित साचून ठेवावे, जेणेकरून एक जरी कोरडा, ज्याला आपण म्हणतो बिन पावसाचा प्रयोग, बिन पावसाचा वेळ ही जेव्हा येते तेव्हा जर आपण त्याला संरक्षित ओलीत करू शकलो तर त्यापासून उत्पादकता डबल झालेली आहे असे सुद्धा आमचे निष्कर्ष आहेत. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की खरीप सीझनमध्ये पडणाऱ्या पावसाचं योग्य प्रकारे नियोजन करावं, जेणेकरून पाऊस जास्तीत जास्त आपल्या शेतामध्ये मुरवता ठेवावा, जमिनीचे संरक्षण करावे. अतिरिक्त जो पाऊस आहे तो आपण शेततळ्यामध्ये साठवावा आणि जेव्हा एक कोरडा पॅच येतो, जेव्हा पाऊस विरहित कालावधी असतो तेव्हा त्याचे संरक्षित ओलीत करून आपण पिकाची उत्पादकता वाढवू शकतो. तसंच कोरडवाहू शेतीमध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन याला देखील फार महत्त्व आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जमिनीचा कर्ब जेव्हा वाढेल तेव्हाच पिकाची उत्पादकता वाढेल. नुसतं रासायनिक खते वापरून चालणार नाही, तर आपल्याला शेणखताचा वापर, बायोफर्टिलायझर्स जसं रायझोबियम, अझाटोबॅक्टर, ट्रायकोडर्मा या सगळ्या गोष्टींचा वापर करणे खूप आवश्यक आहे.
सीडला ट्रीटमेंट करताना जर तुम्ही ट्रायकोडर्मा वापरलं तर तुरीच्या मर रोगापासून, हरभऱ्यामध्ये पण मर रोगापासून आपण पिकाचे उत्कृष्टपणे संरक्षण करू शकतो, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की कोरडवाहू शेती पद्धतीचा आपण सर्वकष प्रकारे अवलंब करावा. पावसाच्या पाण्याचे उत्कृष्टपणे व्यवस्थापन करावे. कोरडवाहू शेतीमध्ये विविध पीक पद्धतींचा अवलंब करावा. एकच पीक घेण्यापेक्षा आंतरपीक पद्धतीचा, मिश्र पीक पद्धतीचा वापर करावा. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर करावा. जी जमीन एरेबल क्रॉपसाठी चांगली नाही आहे तिथे तुम्ही कोरडवाहू फळशेतीचा अवलंब करावा. आणि जेव्हा आपत्कालीन परिस्थिती येते तेव्हा मुख्य पिकं टाळून कमी कालावधीची दुसरे पर्यायी जी पिकं उपलब्ध आहेत त्याचा आपण वापर करावा. धन्यवाद.